नमस्कार, आपल्याला वास्तू तथास्तू प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये हार्दिक स्वागत. आता हा आपला एपिसोड 11वा आहे. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. खूप छान छान प्रश्न येत आहेत, खूप आनंद वाटतोय आणि त्या प्रश्नांची उत्तरही तुम्हाला छान मिळत आहेत. चला चला पाहूयात. पहिला प्रश्न योगेश चव्हाण बीडवरून आहेत. सर, माझ्या घराचा वास्तुपुरुष खालच्या घरात आहे, मी वरच्या मजल्यावर राहतो, तर वास्तुदोष लागतो का? तर एक लक्षात घ्या, वास्तुपुरुष हा तुमचा योग्य ठिकाणी ॲक्च्युली नाही आहे, कारण हा खालच्या घरात आहे आणि राहताय वर. म्हणजे तुम्ही जिथे राहताय तिथे वास्तुपुरुष पाहिजे, त्यामुळे शक्यतो तुम्ही खाली राहा. कारण याच्यामध्ये काय होतं, वरच्या मजल्यावर राहतोय तर तसा वास्तुदोष काही लागत नाही. पण म्हणजे इंडिव्हिज्युअल हाऊस आहे का तुम्ही खालचा फ्लॅट आणि वरचा फ्लॅट म्हणताय? जिथे वास्तुपुरुष आहात तिथे नक्कीच राहा. यानंतर वीणा साबळे, सर मी नवीन फ्लॅट घेत आहे, तर त्याचे मेन डोर ईशान्येला आहे आणि साऊथ ईस्टला नॉर्मल कट आहे, तो फ्लॅट घेताना घेतला तर चालेल का? शक्यतो आपण वास्तू पाहिल्याशिवाय विकत घेऊ नका. अरे, लाखमोलाचं आयुष्य आपण चांगल्या घरात जर घालवलं तर आपल्या आयुष्यात सगळे चांगले दिवस येणार आहेत. त्यामुळे नुसतं फोनवरनं विचारून हे करण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष कन्सल्टन्सी घेणं किंवा प्लॅन कन्सल्टन्सी घेणं जास्त गरजेचं आहे. कारण तुम्हाला वाटतो तो दोष नाही आहे, कारण वास्तुशास्त्र म्हणजे नुसता प्लॅन नाही आहे. वास्तुशास्त्र म्हणजे एक महत्त्वाची उपासना आहे, महत्त्वाची एक कार्यपद्धती आहे जी अनेक प्रकारे पाहिली जाते. कारण तुम्हाला जे वास्तुशास्त्र यूट्यूब किंवा पुस्तकं वाचून माहिती आहे ते हे बेसिक ठोकताळा आहे. आमचं आयुष्य त्याच्यामध्ये गेलं आहे. त्यामुळे प्लॅन कन्सल्टन्सी घ्या, मग आपण पाहूया ती रूम घ्यायची का नाही. <clears throat> Avinash Khatik, sir आम्ही मुंबईमध्ये एक रूम बघितला आहे, त्या रूममध्ये व्यक्तीने आत्महत्या केली आहे, तर तो रूम विकत घेऊ की नको ते सांगा. शक्यतो न घेणं महत्त्वाचं. काय आहे, मी किती म्हणलं की तुम्ही हे करा ते करा ते करून तुम्ही हे करा, पण आयुष्यभर अरे इथे एखाद्या माणसाने आत्महत्या केली आहे हे तुम्ही कधी विसरणार नाही. मग असं दुःख आणि अशी निगेटिव्हिटी घेऊन का जगावं? त्यामुळे अशी रूम न घेणं बेस्ट. वैशाली कोकाटे, सर आमच्या वास्तूची जागा विदिशा भूखंड आहे तर उपाय सांगा. लक्षात घ्या, तुम्ही तुमचा प्रॉब्लेमच सांगितलेला नाही आहे. विदिशा भूखंड आहे ह्या काही दोष नाही आहे. अख्खी मुंबई विदिशा आहे, पण तिथे प्रगती आहे. पण वास्तूनुसार विदिशामध्ये कसं बांधकाम करायचं हे तुम्ही माझी कन्सल्टन्सी घेऊन नक्कीच करा. म्हणजे विदिशा देखील भूखंड आहे तर आपण त्याला काही उपाययोजना करायच्या नाहीत. बांधकाम करताना योग्य वास्तू तथास्तू कन्सल्टिंग करून करायचं आहे. महादेव चव्हाण, <clears throat> सर, मला बिझनेस चालावा यासाठी ब्रेसलेट सांगा, मुलांच्या अभ्यासात प्रगतीसाठी मार्गदर्शन करावे. ब्रेसलेट मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही पायराईट, सिट्रीन असं ब्रेसलेट नक्कीच यूज करू शकता व्यवसायासाठी. व्यवसाय करताना सचोटीने आणि प्रेमाने आणि अतिशय चांगल्या व्हायब्रेशननी तुम्ही व्यवसाय करायचा आहे तर तुम्हाला लाभ त्याच्यामध्ये नक्की होणार आहे. मुलांच्या दृष्टीने, तुमच्या दृष्टीने कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. सोमवार गुरुवार माझ्याकडे कुंडलीचं मार्गदर्शन असतं, परफेक्ट माहिती दिली जाते. ज्यांना माझ्यापर्यंत येणं शक्य नसतं ते ऑनलाईन मार्गदर्शन घेत आहेत कुंडली आणि वास्तूचं. यानंतरनं सरिता निमसे, अहिल्यानगर. सर, किचन ओटा एल असावा की आय शेपमध्ये असावा? किचन ओटा गोलाकार नसावा एवढाच आहे. आय असू दे किंवा एल असू दे, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. अग्नी आणि पाणी याच्यामध्ये अंतर थोडंसं असलं पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. डाव्या बाजूला सिंक आणि उजव्या बाजूला अग्नी. यानंतर <clears throat> Sheila Sarnaik, Kolhapur. Sir, पंचकबद्दल माहिती सांगा, पंचकमध्ये काय करावे किंवा काय करू नये, तसेच जुने पोळपाट लाटणे काय करावे. पहिल्यांदा पोळपाट लाटण्याच्या दृष्टीने घेतोय. पोळपाट लाटणं तुटलं असेल, लाकडी असेल तर ते आपल्याला एखाद्या वखारीत देऊ शकता. आणि जर जुनं जे पोळपाट आहे ते तुम्ही कशाही पद्धतीने डिस्ट्रॉय करू शकता, त्याला काही विशेष नियम नाही आहेत. यानंतर तुमचा जो प्रश्न आहे की पंचकबद्दल माहिती सांगा, पंचकचा वेगळा सेपरेट व्हिडिओ मी आता करणार आहे. पण हे पंचक जेव्हा लागतं व्यक्तीच्या निधनानंतरनं सलग घरामध्ये 4 ते 5 लोकांना अपघाती किंवा कोणत्या पद्धतीचा मृत्यू होतो असं अनेकांचे अनुभव आहेत. त्यामुळे पंचक शांती ही निधनानंतर सांगितले 11व्या दिवशी ती करणं खूप गरजेचं आहे. आणि पंचकाच्या दृष्टीने विस्तृत माहितीचा व्हिडिओ माझा नक्की येईल. यानंतरनं आहे प्रश्न पुढचा, अंजली घुसे. सर, वास्तू तथास्तू कन्सल्टन्सी घेऊन आम्ही वास्तुशास्त्रानुसार घर बांधलं, अतिशय उत्तम अनुभव आम्हाला आहेत. 2015 साली आम्ही बांधलेलं होतं आणि आमची भरपूर प्रगती झाली, प्लॉट झाला, <clears throat> मिस्टरांची इंडस्ट्रीसुद्धा अतिशय चांगली चालू आहे. एक अनुभव सांगायचा होता की आमच्याबरोबरच आमच्या दिरांनीसुद्धा पलीकडच्या प्लॉटिंगमध्ये घर बांधलं त्या दरम्यानच, पण त्यांना मी सांगितलं होतं की वास्तू तथास्तू कन्सल्टन्सी घ्या, काही चुका आम्हाला तुमच्या बांधकामात तुमच्या प्लॅनमध्ये दिसत आहेत, ह्या गडबडी करू शकतात. तर त्यांनी ऐकलं नाही. असं कुठं असतं का, असं काही असतं का, हे अंधश्रद्धा आहेत असं म्हणून त्या गोष्टी अशा म्हणून त्यांनी गोष्टी दुर्लक्ष केल्या. आणि आता त्यांचे प्रॉब्लेम इतके मेजर आहेत की मुलाचं लग्न होत नव्हतं, लग्न झाल्यानंतरनं घटस्फोटही झाला, हां लग्न उशिरा झालं आणि घटस्फोटही झाला. मुलगी परदेशामध्ये पळून दुसऱ्याबरोबर काय मुलगी दुसऱ्याबरोबर परदेशात गेली. अशा अनेक वाईट घटना त्यांच्या बाबतीत झाल्या. तर आम्हाला खरोखरीच एक आनंद वाटतोय की तुम्ही अतिशय योग्य मार्गदर्शन घेतलं. म्हणजे ही दोन उदाहरणं तुम्हाला आम्ही सांगू इच्छित होतो की आमचं वास्तू तथास्तू कन्सल्टन्सी घेतल्यामुळे किती चांगलं झालं आणि आमचे जे दीर होते ज्यांनी काही मानलं नाही, किती अधोगती झाली, एकाच वेळी घर सुरुवात झालं. तुम्हाला खूप खूप धन्यवाद. कोणाचंही वाईट व्हावं असं आपली कधीच इच्छा नसते, परंतु या मित्रांनो, या दोन उदाहरणातनं आपल्याला काय दिसतं की मार्गदर्शन घेऊन घर बांधतोय तर त्याचे किती चांगले फायदे होतात आणि न घेता जर बांधलं तर काय होऊ शकतं यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर तुमची अशीच भरपूर प्रगती होत राहो आणि तुमच्यासारखी हजारो घर बांधण्याचं भाग्य मला आजपर्यंत मिळाले आणि परमेश्वरांनी पुढे देत राहो. धन्यवाद. पुढचा प्रश्न आहे विजय चरणे, पुणे. सर, मी पुण्यात राहतो. मुलगा, सून, नातू, माझी मिसेस पण आमच्या घरात सतत आजारपण सुरू असते, उपाय सांगा. तर घराची उत्तर पूर्व दिशा बंद असेल तर आजारपण हे नक्की वाढू शकतं. वास्तुनुसार घर नसेल तर घरामध्ये गडबडही होऊ शकते. त्यामुळे एकदा प्लीज कन्सल्टन्सी घ्या, कुंडलीचे मार्गदर्शन घ्या. घरामध्ये सध्या खडेमीठ ठेवा चारी कोपऱ्यांना, निगेटिव्हिटी जरा कमी होऊन जाईल. हरिहर म्हणून त्यांनी एक सांगितलं आहे, सर आमचं घर साऊथ वेस्टला आहे, त्यावर उपाय सांगा. साऊथ वेस्टला घर नसतं, साऊथ वेस्टला एंट्री असते. त्यामुळे नैऋत्य दिशेची एंट्री असेल तर नैऋत्य दिशेच्या एंट्रीवरती ब्रासचा ओम लावू शकता, पिवळ्या रंगाचं पायपुसणं तिथे ठेवू शकता. प्लॅन कन्सल्टन्सी करूयात, त्या ठिकाणी जडत्व वाढवता येऊ शकतं. आपण वास्तू तथास्तू प्लॅन कन्सल्टन्सी करून पाहूयात की काय नक्की आपल्याला उपाययोजना करता येतील. स्वाती बरहटे, सर आमच्या 1 BHK फ्लॅटची बाल्कनी उत्तर दिशेला आहे, तर बाल्कनीच्या ईशान्य कोपऱ्याला वॉशिंग मशीन ठेवली तर चालेल का? शक्यतो ईशान्येला ठेवू नका. ईशान्य दिशा ही जडत्वाची जागा नाही आहे, हा हलकी मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी आपल्याला शक्यतो हे येऊ न देणे अतिशय उत्तम. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये टाका. एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनल बघताय, लाईक करताय, सबस्क्राईब करताय, फॉरवर्ड पण करत चला. अतिशय बेस्ट ऑफ बेस्ट हे प्रश्नांची उत्तरं आहेत आणि ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही मिळवण्याच्या दृष्टीने कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय करा, तुमचं नाव, पत्ता आणि प्रश्न टाका, म्हणजे तुम्हाला पुढच्या वेळेला नावासहित तुमचं प्रश्नाचं उत्तर देता येईल. मित्रांनो, कन्सल्टन्सी हवी असेल तर 9021900600 या नंबरवरती कॉल करा. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.